सध्या महाराष्ट्रात महायुती सरकार नाही, महायुती सरकार नाही, फेकू सरकार आहे. फेकू सरकार असं आहे की एकाच महायुतीमधले महायुतीमधले मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री ajitpawar. Ajitpawar जळगावला कार्यक्रम करता आणि मुख्यमंत्री सोलापूरला कार्यक्रम करता. पण आता कार्यक्रम जरी दोघंजण वेगवेगळे क ठिकाणी करत असतील तरी दोघांच्या script मात्र सेम आहेत. सेम अशा आहेत की एकीकडे सोलापूरमध्ये मुख्यमंत्री सांगता की आमच्या पुण्यामध्ये I T hub आहे आणि ते I T हबमध्ये जर विचारलं तर सोलापुरांचे हात वर करा, कोण कोण आहे दहा लोकांमध्ये, तर नऊ लोक सोलापूरवाले सापडतात. सेम स्टेटमेंट अजित पवारांनी जळगावमध्ये केलं. जळगावमध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही तिथे I T industry उभी करणार आहोत. कसं तर आता जळगावमधले जे काही सुशिक्षित तरुण आहेत, जळगाव, नंदुरबार, धुळे इकडचे जे काही तरुण आहेत ते आता पुणे, मुंबईसारख्या ठिकाणी कामाला जात आहेत I T हबमध्ये. आता त्यांना तिकडं जाऊ जात जा जाऊ नये त्यांनी, किंवा तिकडची जी काही संख्या आहे ती कमी करून आम्ही इकडे I T hub आणणार आहोत. आता त्यासाठी आमच्या इथे विमानतळ देखील आम्ही वाढवलं आहे, त्याची धावपट्टी वाढवली आहे, रात्रीचं विमान आम्ही सुरू केलं आहे. सेम स्टेटमेंट मुख्यमंत्र्यांनी सोलापूरमध्ये सांगितलं की मुंबई, सोलापूर, पुणे असं विमान प्रवास सुरू केला आहे. म्हणजे निदान script तरी वेगळी ठेवायला पाहिजे दोघांनी, script तरी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने बोलली गेली पाहिजे. दोघं ठिकाणी एकाच प्रकारच्या script तुम्ही वाचून दाखताय, मग तुम्हाला जे script लिहिणारे आहेत, एकाला मुख्यमंत्री, एक उपमुख्यमंत्री, दोघं दोन पक्षांचे नेते. आता राष्ट्रवादी म्हटलं म्हणजे अजित पवारांचाच पक्ष आणि महाराष्ट्रात बी जे पी म्हटलं म्हणजे देवेंद्र फडणवीसांचाच. मग दोघांना script लिहिणारा तरी वेगवेगळे असतीलच. मग ही जी काही script तुम्ही बोलताय ती निदान फेकू, जे काही फेकताय तुम्ही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही फेकता, मोठमोठ्याने फेकता, गाजावाजा करून बेंबीच्या देठापासनं तुम्ही फेकता. ते फेकण्याची काहीतरी तरा असते, फेकण्याची काहीतरी पद्धत असते, फेकताना काहीतरी समोरच्याला खरं पटेल असं तरी फेका. मान्य आहे, आमच्याकडचे तरुण जे आहेत ते जळगाव, धुळे, सोलापूर, मराठवाड्यातील तरुण तिकडं जात आहे पुण्याला. मग त्यांना एक तर तुमच्याकडनं सोलापूरमध्ये कुठल्या चांगल्या गोष्टी घडत नाही आहे, जळगाव जिल्हा नेहमीच मागासलेला राहिलेला आहे आणि तुम्ही तिथे I T hub आणणार आहे.
काहीतरी विचार, काहीतरी लॉजिक, काहीतरी काय फेकतोय, काय गोष्टी आपण बोलतोय, या गोष्टी आपल्याने होणार आहेत का, आपण आत्तापर्यंत दिलेली जी काही आश्वासनं आहेत ती किती योग्य पद्धतीने पाडली आहेत, या गोष्टींचं कुठंतरी भान ठेवून व्यवस्थितरित्या फेकायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि script काहीतरी चेंज करायला पाहिजे. दोघांनी वेगवेगळ्या ठिकाणी बोलतायत, तुम्ही script वेगवेगळी घेऊन जा, एवढंच माझं म्हणणं आहे. तुमचं काय म्हणणं आहे? काही अंधभक्तांचं अजून त्याच्यामध्ये काही जर ॲडिशन असेल तेही कमेंट बॉक्समध्ये करा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.